Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय chavadinews.com. लाडक्या बहिणींची चिंता वाढली, आता योजनेतील या 5 निकषांनुसार होणार पडताळणी. राज्यातील 19 लाख शेतकरी महिलांच्या लाभाची रक्कम कमी होणार. विधानसभा निवडणुकीपूर्वी 28 जूनच्या शासन निर्णयानुसार सुरू झालेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांची आता निकषांनुसार पडताळणी सुरू झाली आहे. पहिल्या टप्प्यावर चारचाकी वाहनधारक महिलांची तपासणी सुरू असून पुढील टप्प्यावर योजनेच्या प्रत्येक निकषांनुसार किती महिला पात्र आहेत याची अंगणवाडी सेविकांमार्फत पडताळणी होणार आहे. लाडकी बहीण योजनेतील तब्बल 5 लाख लाभार्थी, यामध्ये 65 वर्षांवरील संजय गांधी निराधार व नमो शक्ती योजनेच्या लाभार्थी महिला कमी झाल्या आहेत. तरीही योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या 2.5 कोटींवर आहे. राज्यातील 4.25 कोटी महिला मतदारांमध्ये 2.5 कोटी महिलांच्या कुटुंबांचे वार्षिक उत्पन्न खरोखरच 2.5 लाखांपेक्षा कमी आहे का, या प्रश्नाचे उत्तर आगामी काळात शोधले जाणार आहे. याशिवाय एकाच कुटुंबातील 2पेक्षा अधिक महिला लाभार्थींचीही पडताळणी होईल. विधानसभेपूर्वी जास्तीत जास्त महिलांना लाभ देण्यासाठी तालुका जिल्हा स्तरावरील समित्यांकडून लाभार्थींच्या कागदपत्रांची काटेकोर पडताळणी होऊ शकली नाही. त्यामुळे लाभार्थ्यांची संख्या वाढली आणि सरकारला तिजोरीतून दरमहा 3,880 कोटी रुपये द्यावे लागले. त्यासाठी सरकारला कर्जाची मदत घ्यावी लागली आणि विविध योजनांसाठी मागील 7.5 महिन्यात सरकारने तब्बल 1 लाख कोटींचं कर्ज काढल्याची वस्तुस्थिती आहे. या पार्श्वभूमीवर आता लाडकी बहीण योजनेच्या प्रत्येक निकषानुसार लाभार्थ्यांची पडताळणी होईल असे विश्वसनीय सूत्रांनी सांगितलं आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या निकषांनुसार अपात्र ठरलेल्या महिलांकडून परत येणारी रक्कम जमा करून घेण्यासाठी स्वतंत्र लेखाशीर्ष तयार करण्यात आले आहे. त्या खात्यात थेट पैसे जमा करता येतील किंवा जिल्हा महिला व बालकल्याण कार्यालयात, तालुक्याच्या बालविकास प्रकल्प कार्यालयात देखील ही रक्कम जमा करता येईल. सध्या चार चाकी वाहनधारक महिलांची पडताळणी सुरू असून पुढील टप्प्यातील पडताळणीचे आदेश प्राप्त झाल्यावर त्या संदर्भात कारवाई होणार असल्याचंही सांगितलं जातंय. लाडक्या बहिणीच्या पडताळणीचे संभाव्य टप्पे काय आहेत याबाबतीत जाणून घेऊया. यामध्ये पहिला टप्पा आहे एका कुटुंबातील 2पेक्षा अधिक लाभार्थी, बनावट कागदपत्रांद्वारे योजनेचा लाभ घेणारे, कुटुंबातील व्यक्तीला निवृत्तीवेतन तरी लाभ घेणाऱ्या महिला, 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्या महिला, 5 एकरांपेक्षा अधिक जमीन असलेले लाभार्थी. यासोबतच केंद्र सरकारची शेतकरी सन्मान योजना व राज्य सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाला प्रत्येकी 12,000 रुपये दिले जातात. राज्यात दोन्ही योजनांचे 95,50,000 शेतकरी लाभार्थी असून त्यात 19 लाख महिला शेतकरी आहेत. त्या महिलांना दोन्ही योजनांमधून दरमहा 1,000 रुपये मिळतात. त्यामुळे लाडकी बहीण योजनेतील यातील महिलांचा दरमहा 1,500 रुपयांचा लाभ कमी करून आता त्यांना दरमहा केवळ 500 रुपये दिले जाणार असल्याचेही विश्वसनीय सूत्रांनी सांगितलं आहे. एकंदरीतच या बाबतीत आता कृषी विभागाकडून माहिती घेण्यात येत आहे आणि लाडक्या बहिणींचं पडताळणी देखील सुरू आहे. राज्यातील लाडक्या बहिणींची चिंता वाढवणारी ही अत्यंत महत्त्वाची माहिती व ही बातमी आहे की यामुळे आता खरंच लाडक्या बहिणींचं जो येणारा जो 1,500 रुपये आहेत ते बंद होणार का, ते कमी होणार का, हे आता येणारा काळच ठरवेल. धन्यवाद.